चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
वायंगणी गावासाठी आमदार नितेश राणे आणि पालकमंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून सरपंच अस्मी प्रशांत लाड यांनी मागणी केलेल्या कामांना मोठ्या प्रमाणावर गावच्या विकासासाठी निधी मंजूर झाला होता. तब्बल सदुसष्ट लाख पन्नास हजार रुपयांची विकास कामे सरपंच अस्मी प्रशांत लाड यांच्या मागणीनुसार मंजूर झाली होती. आमदार नितेश राणे यांच्या हस्ते तीन जानेवारी रोजी या विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यात वायंगणी गावची ग्रामपंचायत कार्यालय छोटेसे असल्याने नवीन ग्रामपंचायत कार्यालय मंजूर करून ग्रामपंचायत कार्यालय उभारणीसाठी आणि विस्तारीकरण करण्यासाठी एकोणीस लाख पन्नास हजार रुपयांचा निधी मंजूर झाला होता. तसेच वायंगणी गावठाणवाडी तामणकरवाडी ग्रामीण रस्त्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून पंचवीस लाख आणि बजेटमधून वीस लाख असे एकूण पंचेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. संभाजी बाणेघर ते ओहोळकडे जाणारा रस्ता यासाठी तीन लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. अशा एकूण सदुसष्ट लाख पन्नास हजार रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते तीन जानेवारी रोजी करण्यात आले. वायंगणी गावासाठी प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास निधी दिल्याबद्दल ग्रामस्थांनी आमदार नितेश राणे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी सरपंच अस्मी प्रशांत लाड यांनी आमदार नितेश राणे यांचे शिवप्रतिमा देऊन वायंगणी ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करत सत्कार केला. यावेळी सरपंच अस्मी लाड, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.